आज एक लक्षात घ्या, सोशल मीडियाची ताकद फार वाढली आहे. हा जो मेनस्ट्रीम मीडिया ना, याच्यापेक्षा सोशल मीडिया मोठा झाला. आणि मग व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी चालू झाली आहे. त्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचे काही ग्रॅज्युएट आहेत, ज्यांना रोज एक खोटा व्हॉट्सअप तयार करून पाठवायची सवय आहे. आता हे इतके खोटारडे लोक आहेत. काल रॉयटर नावाच्या विदेशी एका संस्थेने महाराष्ट्रातनं महिंद्राचे गुजरातला जाणार सांगितलं. लगेच इकोसिस्टीम सुरू झाली. मग उद्धव ठाकरे बोलले, नाना बोलले बोलले. सुदैवाने संध्याकाळी महिंद्रा महिंद्रानेच त्या ठिकाणी आम्ही कुठे जाणार, उलट पुण्यामध्ये गुंतवणूक, नाशिकमध्ये 24 कोटीची गुंतवणूक आणि विदर्भामध्ये 1200 गुंतवणूक आम्ही महाराष्ट्रातच करतो. पण आपल्याला माहिती असतं, ते काही लहान पोरं असतात, दगड मारून पळतात, पुन्हा येतात, पुन्हा दगड मारून पळतात. स्थिती महाविकास आघाड्याची म्हटलंय की या ठिकाणी नरेटिव्ह देऊन केल्याबद्दल माफी यांनी मागितली पाहिजे. रोज रोज इथल्या इन्व्हेस्टरला डिस्टर्ब करतात, पण यांनी किती डिस्टर्ब केलं. महामध्ये जो क्रमांकावर गेला होता, पहिल्या क्रमांकावर आणला. आणि मोठ्या प्रमाणात गुंतवणूक केवळ पुण्यामध्ये नाही तर मराठवाड्यात आणि विदर्भात देखील आणण्याचं काम आम्ही करून दाखवलं. आज हजारो कोटी रुपयाची गुंतवणूक अगदी गडचिरोलीपर्यंत देखील त्या ठिकाणी येते आहे. पण माझी तुम्हाला आज याचा काय फायदा, पण पण आता जाण काय चाललंय त्यांना आपल्या पक्षाचे व्हॉट्सअप ग्रुप तयार करून त्या व्हॉट्सअप ग्रुपला ऍक्टिव्हेट, जेवढ्या फेक बातम्या येतील त्याचं सत्य उघड करून पोल खोल नावाचा आम्ही एक उपक्रम.
रोज पोलखोल करणार. पण आम्ही पोलखोल केली आणि रणधीर भाऊला पाठवली आणि रणधीर भाऊने स्वतःच्या फोनमध्ये ठेवली, तर त्या पोलखोलचा काय उपयोग? आम्ही पोलखोल केली आणि ही व्यवस्था शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत त्याच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून ती पोचली पाहिजे. आणि आपल्यापैकी जे लोक फेसबुकवर आहेत त्यांनी ते फेसबुकवर टाक, तर यांचा चेहरा आपल्याला उघड करता येईल. आणि रोज ज्यावेळेस यांची आपण लाच काढू, किती सिलेंडर दिले सांगत होतो, देशाने काय विकास, लोक मात्र देशाच्या निवडणुकीसारखे होते. जेव्हा रोज खोटं बोललं जातं त्यावेळेस खोट्या. आता आपल्याला त्याला थेट उत्तर द्यायचं आहे, ती ताकद निर्माण करायची आहे, पण ही काही वरून होत नाही, ती खाली करावी लागते, ती तालुक्यापर्यंत करावी लागते. आपल्या इकडे अनेक लोक अजूनही असे आहेत, सोशल मीडियाने काय होतं भाऊ, अरे बाबा हे त्याला हे समजून घ्यावं लागेल. तुम्हाला हे कसं त्याला सोबत घ्या. आणि म्हणून या गोष्टीचं महत्व आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आज मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो, माझ्या मनामध्ये पूर्ण विश्वास आहे, युतीचं सरकार हे 100% महाराष्ट्रात येणार आहे. आणि विशेषतः मी तुम्हाला एक सांगतो, मगाशी बांगलादेशचा उल्लेख झाला, हे देखील लोकांना जागे करावं लागेल. आपण पाहतोय आपल्या उघड्या डोळ्यांनी. मी नेहमी एक गोष्ट सांगतो, ज्या ज्या वेळी ज्या ज्या ठिकाणी हिंदू निर्बल होतो, हिंदू दुर्बल होतो, त्या त्या ठिकाणी त्याला गुलामीचा सामना करावाच लागतो. ज्या ज्या ठिकाणी हिंदू मजबूत असतो त्या त्या ठिकाणी तो राज्य करतो. आम्हाला कुठल्या जातीला, धर्माला, समाजाला त्या ठिकाणी कमी लेखायचं नाहीये, कोणावर अत्याचार करायचं नाहीये. हिंदू असं कधीच करत नाही, ती आमची संस्कृती नाही. पण या आमच्या हिंदूंवर बंगला आणि तोच प्रयोग आमच्याकडे देखील सुरू झालेला आहे. आज मतांच्या लांगुल चालना करता बांगलादेशियांना देखील संरक्षण देण्याचं काम काही पार्ट्या करतायत. या पार्ट्यांना हे लक्षात येत नाही, अरे निवडणुका येतील जातील, सरकार येतील जातील. त्या प्रकारे जे आपल्या देशातले नाही, आपले नागरिक नाही, असे अस्थिंचे निखारे, असे अस्थिंचे साप जर या ठिकाणी तुम्ही संरक्षित केले, उद्या तुमचा परिवारही संरक्षित राहणार नाही, हे देखील लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून मला आपल्याला सर्वांना सचेत करायचं आहे. हा केवळ संयोग नाही, हा योगायोग नाही आहे, हा एक प्रयोग चाललेला आहे भारताला खिळखिळं करण्याचा. या प्रयोगामध्ये अनेक लोक आहेत, काही लोक जाणतेपणाने आहेत, काही अजाण. आपल्याच लोकांचा त्या ठिकाणी हा खंडित राहिला पाहिजे. खंडित समाज हा कधी मुकाबला करू शकत नाही. त्यामुळे वेगवेगळ्या विषयांवर समाजाला खंडित कसं करता येईल हा प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे. याचाही मुकाबला आपल्याला करावा लागेल, कारण आपल्याला एक बलशाली भारत हा तयार करायचा आहे. एक असा भारत की ज्यामध्ये प्रत्येकाला राहण्याकरता, जगण्याकरता सर्व प्रकारची व्यवस्था आहे, अशा प्रकारचा भारत आपल्याला तयार करायचा आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, आपण सगळ्यांना जागं व्हावं लागेल, सचेत व्हावं लागेल आणि ताकदीनं मैदानात उतरावं लागेल. मी नेहमी जेव्हा आपण लढायला उतरतो ना, छत्रपती शिवरायांचे मावळे संख्येनं 5000 असायचे, पण तरी देखील ते खानाच्या फौजा त्या ठिकाणी फडशा पाडायचे, कारण त्यांना माहिती होतं आम्ही देव, देश आणि धर्माकरता लढतोय, आम्ही संस्कृती करता लढतोय, आम्ही रयते करता लढतोय. हा विश्वास त्यांच्या मनामध्ये असायचा, म्हणून त्या ठिकाणी ते अशी लढाई करू शकायचे. तोच विश्वास तुमच्याही मनामध्ये पाहिजे, नाहीतर नागपुरी भाषेमध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत बोहारी होता. अबे तुले का भेटलं आणि तुले का हे जे बोहारी फैलवण्याचे काम आहे ते बंद करा. आणि जे असे त्यांना घरी बसता, तुम्ही 2 महिने घरी बसता, वाटतो पुन्हा येऊन बोहारी फैलवा.
लाईव्ह चालू.
जो उत्साहात असतो, ज्याची गाडी फुल स्पीडमध्ये असते, त्याच्या गाडीत ते पेट्रोलमध्ये साखर टाकते, त्याच्या सायकलमध्ये स्पोक टाकते, त्याची गाडी थंड करून टाकते. अशा प्रकारचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना घरी बसवा. आणि ज्यांना लढायची उर्मी आहे, ज्यांना या ठिकाणी माहिती आहे की आम्ही केवळ व्यक्तीकरता काम करत नाही आहे, कोणी मुख्यमंत्री झालं पाहिजे याकरता, कोणी आमदार खासदार झालं पाहिजे याकरता आमची लढाईमध्ये आम्हाला एक मजबूत देश तयार करायचा आहे, आम्हाला एक मजबूत समाज तयार करायचा आहे, अशा प्रकारची ज्यांच्या मनामध्ये उर्मी आहे अशा प्रकारचे कार्यकर्ते, अशा प्रकारचे कार्यकर्ते घेऊन मैदानात उतरलो. मला विश्वास आहे, अकोल्याने मागच्या वेळेस 4 आमदार दिले, आमदार यावेळेस येतील हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि अब तुम्हारे हवाले. जय हिंद.
माननीय महानगर अध्यक्ष यांना
कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे, राष्ट्र आता भोजनाची व्यवस्था केली आहे. अकोला ग्रामीण आणि महानगर हे 15-20 मिनिटांना भोजनाला जाईल. पहिले गावात भोजनाकडे जातील. आपण शिस्तबद्ध कार्यकर्ते आहोत, शिस्तबद्ध कार्यकर्ते आहोत. कृपया आपल्या जागेवर बसून घ्या.
यानंतर राष्ट्रगीत होणार आहे. 5 मिनिटात आपण, परंतु सर्वांनी आपल्या जागेवर बसून घ्या. सर्वांना विनंती आहे. बैठकीसाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांचं मी आपल्याकडे आल्याबद्दल आपल्यातर्फे, महानगरातर्फे हार्दिक अभिनंदन, आभार मानतो. तसेच आपले प्रदेश सरचिटणीस धोत्रे, आमदार हरिभाऊ कुंबळे, आमदार साहेब, महापौर श्यामभाऊ बळे आणि मराठा सर्व उपस्थित कार्यकर्ते ज्यांनी लोकसभेमध्ये मेहनत घेतली आणि आपल्या या कार्यक्रमात सर्वांचे आभार मानतो व आपण राष्ट्रगीत तयार राहा.
सर्वांना राष्ट्रगीत म्हणायचं आहे.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य.